नमस्कार. चला कसं आहे भावानं बहिणो, दाजी उशिरा का होईना पण व्हिडिओ टाकणार.
तुझ्या पैसे झोपू का आतलं गरम
म्हणजे आपलं काम बघत काम बघत काम बघत भावानं बहिणो आपलं जे आपलं
नको तिकडे झोप.
मग पोचला
व्हिडिओ टाकायचं काम आहे ना ते करणार दाजी.
नको पोरचेला पण जा घरात झोप.
तर आता कसं आहे भावानं बहिणो, सगळेजण जेवण करून बसल्यात पण दाजीचा राहिला
किती गरम
नाही आज फॅन चालू आहे, लाईट आहे.
जेवायचा.
जा
हं? काय म्हणतो बोल.
फॅनची गरम हवा लागते.
खिडक्या खिडक्या उघडायच्या, खिडक्या उघडायच्या खिडक्या.
खिडक्याने तरी हवा येत नाही, खिडक्याने तरी हवा येत नाही.
हा मग पियाला जा, पियाला म्हणा पोरच्याला हातरून टाकते.
तर हो का भावानं बहिणो,
किद
इकडचं दोन थर घेतलं बरं का मी आता पलीकडचं काम करून.
हिथं नको जा येतो का
हे काय पलीकडचं काम केलेलं आहे. आता ही बिथाड वर दिसतंय तुम्हाला, ही खाली दिसतंय, पण आता याच्यावर अजून दोन तीन थर येणार आहेत बघा. ह्या जाळी आता दोन थर टाकल्यामुळे जाळी कमी दिसायला लागली, याच्यावर अजून तीन थर टाकायच्यात. म्हणजे काय होईन आपल्याला जाळी खाली बरोबर मस्त बघ असं हिरवं शेडनर बांधल्यानंतर आहे ना जाळी आपल्याला खाली पॅक करता येईल.
जा ना गोदाड्यात पण.
खेळ ठोकून डायरेक्ट बांधकामात पॅक करायची जाळी डायरेक्टच खाली. ठीक आहे, वर परणी जाळी असं काही नाही. हे तर येऊ हा
ये देखो मेरे भोलेनाथ, ये देखो मेरे भोलेनाथ, देखो मेरे भोलेनाथ.
हम्म दिसलं की.
दिसलं का? पुढे या, पुढे पुढे घे. ये देखो मेरे भोलेनाथ, ये है मेरे भोलेनाथ, ये मेरे पार्वती.
कसं आहे भावानं तुमच्या पूनमताईला म्हणजे महादेवाचं लय येडे आणि दाजीला बी लय येडे महादेवाचं, कारण आम्ही दोघं बी महादेवाचं बघतो इथं.
शिवशंभू.
आ कसं असतं भावानं बहिणींनो, आपल्या पद्धतीने जसं म्हणजे आपली पूजा होईल देवाची भक्ती होईल.
भोळी भक्ती,
हा हा म्हणजे आपण असं काय बाबा बोळी भक्ती आपली आपल्याच्याने जेवढी होईल तेवढीच, काय म्हणायचे.
भोळी भक्ती आहे आपली, आपल्या भोलेनाथावर.
हा
झालं आता थोडं राहिलंय काम.
थोडं राहिलंय म्हणजे उद्या दिवस जाईन अजून मला वाटतं.
हा
अर पण बानगडी एक झाली, अर्धी सिमेंटची गुंज राहिली ना.
बघ हे घ्यायचं दूध पूर्ण करून इकडचं तिकडचं ते मागचं बघता येईल. हम्म.
बर ठेव खाली ठेव. पिलून या जेवण घेऊन आली मला पिल्लू जेवायला.
अयो झोपते बाई आता.
मम्मी माझ आवाज आली.
तर भावानं बहिणींनो माहिती आहे का, अहो आता ही वर जाळी येणार आहे बरं का. एवढा मोठा लांबला तर काय दरवाजा नाही. किती फुटाचा बनवला त्याने? पाच फुटाचा आपलं ती काय देणार देणारच नाही काय किती फुटाचा बनवला भावानं बनवलं हे सगळं दाजी डोक्यात नाही हो.
मोजा की ते पण, ते पण आणून मोजा बरं किती किती फुटाचा.
पण जाऊ द्या मरू द्या, बघू ना ते लावल्यानंतर समजून आहे का नाही. तर ह्याला वर
अहो ते चार फुटाचा दरवाजा आहे, उंची पाच फूट आहे त्यांची.
हा मग मी तीच म्हणताय ना पाच फुटाचाच मग आता.
हा काम करताय तुम्ही त्यांच्या बरोबर, पण तुम्हाला माहिती नाही. उगं डोकं खाता माणसाचं.
बर चालतंय, झालं झालं बाबा झालं.
हा मग आणि मी लय हुशार आणि मी लय काम करतो.
माझ्या घरांची काय नाही बोलायचं होय बाबा.
महागारच घ्यायची.
जेवा जेवाय वाढलं या.
जेवायचंय ना, जेवायचंय, टाइम लय झाला. अहो बसलो मी गप्पा छप्पा मारीत, जोडदार आलता एक आणि गप्पा छप्पा मारीत बसलो, जी रंगला गप्पा. आणि मग त्याच्यामुळं आहे ना भावानं बहिण, मग आता जेवायला उशीर झाला ना. मग आता चला म्हणलं जेवण करू, आहे का नाही मग. पण आता हे दरवाजा पूर्ण बांधकाम सगळं झाल्याशिवाय काय आपल्याला दरवाजा बसवायचा नाहीये. आधी सगळं बांधकाम करून घ्यायचं आणि मग दरवाजा बसवायचा आहे आपल्याला. आणि दरवाजाच्या वर बी जाळी पूर्णपणे येणार आहे. आता ही काय बॉक्स कसा दिसतोय वर मध्येच बांधकाम केल्यानंतर मध्ये, तर तिथं बी जाळी येणार आहे दोन्ही साईडला.
लावू का मालिका?
लावायची लाव बाबा, आहे का नाही मालिका बघायला.
नाही परत तुम्हाला त्रास होतो. आम्हाला मालिका बघू देत नाही, आम्हाला पिक्चर बघू देत नाही, आम्हाला व्हिडिओ बघू देत नाही, काही बघू देणार नाही.
आता मी कशाला आडवू तुला मालिका बघायला. आता भावानं बहीण दुपारी बघा बरं, आता म्हणते आडव आडव येतोय. अहो स्वतःचा डाटा मी त्या टीव्हीला जोडला आणि बघायला की.
हो बघितलं, डाटा म्या जोडला तर घेऊन आला बरं इकडं तुम्ही फोन.
हा आता भावानं बहिण मला सांगा, दुपारचा टायमिंग झाला होता, म्हणलं चला भावा बहिणीला व्हिडिओ टाकावा म्हणून मोबाईल घेऊन आलो इकडं. तर म्हणते तुम्ही मला आम्हाला मालिकाच बघून देईना.
मग जा झोप जा घरात पळ
आता कसं काय करायचं आता? हा काय म्हणते पोरगी? अरे एक एक आण शिवण्या, एक एक आण बघ. अरे ते हातातून तरी घे ना ते पोरीच्या,
दी इकडं.
लय शिवण्या कामाची. चला जेऊ का मग भावानं बहिण, काय म्हणायचंय तुम्हाला आता? कुठे बायकोच्या नादी लागत बसून मी. हा मी जेवण दाखवतो. आता काय झालं दुपारी जी आपल्याला नाही नाही कालवण बनवलंय राव, आज कसं राव भावानं बहिणी. चला जेवायला भावानं बहिण. आता दाजी बसला जेवण करायला. कसं आहे जेवायला दोडक्याचं कालवण आणि बाजरीची भाकर भात, काय खायचं ती चटई हाताळली खाली बघा, तुम्हाला दाखवतो म्हणजे पुढच्या कॅमेऱ्यानं दाखवतो काय बी येतंय भावानं बहिणो. चला जेवायला, भूक लागली, तोंडाला पाणी सुटलंय, वाढू झालं. का पाण्याची बाटली आणून दिली पिलूनी. वा याच दोडक्याचं कालवण, दोडक्याचं कालवण आणि हो का बाजरीची भाकर आणि भात आहे का.
वापस बस में बेलगाम जाने का. तो बस से नहीं, एम्बुलेंस से लौटेगा बेलगांव.
चला जेवायला भावानं बहिणो. आता काय मी उशीर नाही करणार, भरपूर आधीच टाइम झाला जेवायला.
बघू कसं कालवण झालंय नेमकं.
व्हीकल अभी तक स्पॉट नहीं हुई सर. नहीं सर, अब तक टारगेट नजर नहीं आया है.
भारी झालं कालवण ना.
मेन रोड पे गाड़ी कहीं भी दिखाई नहीं दे रही है, शायद कोई अंदर का रोड ले लिया होगा.
शेडी एक मालिका लय भारी बघायला.
आता मालिकाच
सेडी श्रे सेडी
मैं सर, साहब साहब सुनो ना साहब,
हेच मालिका बघत असतो आपण.
मला तर लई आवडते सेडी. पहिलं तर लय बघायची मी सेडी.
हम्म
मुझे तो डाउट सिर्फ ना काले कांच को देखकर हुआ था, लेकिन अजीत
बघा कालवण टेस्टी झाले. आणि आपला जो मसाला आपण
बारूद ट्रांसपोर्ट हो रहा था, मेरे को कुछ मालूम.
बनवलाय ना तोच मसाला याच्यात, आणि बाकीचं काय मटेरियल नाही. पण टेस्ट नाद नाही करायचा टेस्टचा.
पीछे पीछे जल्दी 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 पीछे. सफेद S U V K A zero seven seven three two three, ये गाड़ी अभी अभी बर्वे क्रॉस रोड पर स्पॉट हुई है सर. ओवर.
डोळं झाकायला लागलं बघ माझं.
या जेवाय भावानं बहिणीनं मस्तपैकी बेत चाललाय असा. चुरून खाऊ काय मला वाटतं आता.
साहब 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 मैंने
हम्म.
मालूम भी नहीं गाड़ी किसका था.
तो गाड़ी रोक के बहुत सही किया रंजीत. गाड़ी में असला बारूद तो मिला नहीं, लेकिन गाड़ी में बैठे हुए दोनों जन गाड़ी छोड़ के भाग गया.
इधर ही झोल है, देखते हैं आप क्या कांड निकलता है. सर गाड़ी बेलगाम से आ रही है, ड्राइवर देवेंद्र बोड़ा भी कस्टडी में है और सर गाड़ी का डॉक्यूमेंट भी गड़बड़ है, किसके नंबर रजिस्टर्ड है पता नहीं. ड्राइवर.
कढीपत्ता बी टाकलाय बाबा आता.
माझं तर डोळं झाकायला लागलं.
डोळं दाखायला लागलं,
मग काय तर.
झोप मग. लई भारी बेत झाला गड्या. ये जेवाय.
या पिओ झोपली का ग शिवन्या?
तर बघितलं का भावानं बहिणीनं, आपला जो आपण <clears throat> मसाला पाठवतोय ना त्याचं मसाल्याचं कालवण आहे एकदम भारी मस्तपैकी कालवण आहे झालेलं. माझं आता मी खातोय तरी माझ्या तोंडाला पाणी सुटतंय बघा, एवढं भारी कालवण झालेलं आहे. आणि ह्योच मसाला आपण आपल्या जे आपल्याला ऑर्डर करतात भाऊ बहीण त्यांनाच आपण हे मसाला पाठवतोय. बाकीचं मटेरियल टाकायची गरज नाही याच्यात. हे मसाला टाकला ना, बाकीचं जे आपण वरून मसाला टाकतो ना ते मसाला टाकायची गरज नाही आहे. तर ज्याला पाहिजे असेल त्यांनी नक्कीच ऑर्डर करा. नंबर तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतच असतो. तर परत एकदा मी नंबर सांगतो, अठ्ठ्याण्णव बावीस वीस पंच्याऐंशी ब्याऐंशी आणि दुसरा नंबर शहात्तर सहासष्ट साठ सत्तावीस शेहेचाळीस. ह्या नंबरवर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. मसाला आणि मसाल्याचा स्वाद घ्या. आता मी काय भावानं बहिण जेवण करणार, गडीभर मालिका बघत बसणार. आता मसलं दिवस दिवसभर जीव दमला, पण चला गडीभर आपलं कसं आहे बघायची मालिका आणि झोपायचं आपलं काय आहे की नाही. परत आपलं उद्या सकाळी उठायचं कामाला ही उरकलं पाहिजे. हम्म चला मग भावानं बहिणं भेटू नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.